नमस्कार मंडळी चंपाषष्ठीचा हा दिवस आहे आणि अ, मी देवाला नैवेद्य केलेला आहे. तळी भरायची होती तर आमच्याकडे अशाप्रमाणे भरली जाते. रोडगा भाकरी केली जाते तर मी इथे बाजरीच्या पिठाचे नैवेद्य केले आहेत भाकरी केली आणि त्याच्यावर वांग्याचं भरीत घातलेलं आहे. त्याचबरोबर कांद्याची पातसुद्धा लागते आणि अ, मध्ये खोबरं वगैरे ठेवलेलं आहे भंडारा आणि पाच जण पुरुष मंडळी अ, मिळून हे तळी भंडारा उचलायचा असतो तर ते सगळा कुळाचार केला. आता हा आहे दुसरा दिवस. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मी वॉकिंगला आलेली नाही. आम्ही निघालो आहे मूवी बघायला अ, pushpa2. सगळे फॅमिली मेंबर्स मिळून आम्ही निघालो आहोत. आता सातचा शो आहे त्यामुळे आम्ही थोडंसं लवकरच निघालो आहोत. आणि अ, म्हणजे आम्हाला जायचं होतं दुपारच्या किंवा रात्रीच्या शोला पण अ, तिकीट इतके फुल आहेत की काही विचारू नका. तिकीटच भेटत नव्हतं. सॅटर्डेला पण भेटलं नाही. सगळे वॉकिंगला आलेत आणि आम्ही पिक्चर बघायला चाललोय. सूर्यनारायण पण आले नाहीत अजून. कोण जाईल का एवढ्या सकाळी? पण काय शो सगळे फुल होते परत सुट्टी नाही. इथे आम्ही पोहोचलोय बघा आणि रस्त्यावर एकदम सामसूम सगळीकडे. का बाबा तुला पैसे देऊन चाललोय बघायला. हो हो.
मैं झुकेगा नहीं साला. ここで負けないよ。
प्रॉपर साडेतीन तासांची मूवी होती त्यामुळे अ, पावणे अकरा वाजता मूवी संपली. आम्ही घरी येईपर्यंत सव्वा अकरा झाले. जाताना आम्ही फक्त थोडासा चहा घेऊन गेलो होतो. मग आल्यानंतर मी छान अ, धपाटे केले आणि चहा पण ठेवला, गरम गरम चहा आणि धपाटे खाल्ले. आणि त्यानंतर मग झोप काढली सगळ्यांनी मस्त, कारण सकाळी अ, पाच साडेपाचला उठलो होतो. अ, हे कसं होतं आता बाहेर काही खाण्यापेक्षा घरी पटकन अ, केला जाणारा हा एक पदार्थ आहे की पटकन आपण करू शकतो. अगदी पोहे वगैरे फक्त याला भाजायला थोडासा वेळ लागतो, पण अ, वरचेवर मी भाजून देत होते आणि अ, सगळे लोकं खात होते. तर अ, चहा पण छान उकळला आणि अ, खरंच इतकी झोप आली होती ना सकाळी थंडीत गेलो बाहेर तर अ, म्हणजे एक अगदी कुडकुडत होतं. मी म्हटलं ना थंडी कमी झाली, पण पुन्हा आता द- दोन दिवसापासून थंडी वाढलेली आहे. आणि संध्याकाळी मग आम्ही गार्डनमध्ये गेलो आणि गार्डनमध्ये ना फुटबॉल आणि क्रिकेट खेळायला मनाई केली आहे. तर मुलं चक्क खो खो आणि कबड्डी खेळत होते आणि हे बघून इतकं मला बरं वाटलं की हे जे जुने खेळ आहेत ना ते कुठेतरी अ, म्हणजे अ, लुप्त होत चालले होते, ते पुन्हा मुलं अ, खेळत आहेत, कारण की त्यांना दुसरा चॉईस नाही आहे आता गार्डनमध्ये ते सगळं अ, क्रिकेट वगैरे बंद केल्यामुळे.
इकडे काय? इकडे कबड्डी चालू आहे.
तर मुलं खेळत होती आणि आम्ही अ, सगळ्या लेडीज मिळून गप्पा मारत होतो. तर त्या गप्पा काय होत्या तुम्हाला थोड्याशा ऐकवते. आणि रोज अशा मजेशीर गप्पा असतात काही ना काही, अ, म्हणजे जुने विचार किंवा नवीन पिढीचे काही विचार असतील तर ते एक्सचेंज होत असतात.
पिशवी का न्यायचं नाही पण तुम्ही?
वागवायला.
पिशव्याच नसायच्या हो पहिला भेटायच्याच नाहीत.
पिशव्याच नव्हत्या ना ग पहिल्या कागद पण नव्हते.
मग धोतर घातलेलं त्यात न्यायचं पण.
भेटायचेच नाहीत पहिले.
हा गा म्हणजे गावठी धोत्र असायचे यूज केल्याच्या नंतर ते.
पहिला यूज केल्यानंतर.
बांधायला
अच्छा
हा नंतर
ठेवायचं.
दुसरा म्हणजे धोत्रात. मला वाटलं घातले.
हा.
घातलेलं कसं काय नागडे येतं का
गावठी धोतर.
घातलेलं नाही यूज केलेलं.
मग?
म्हणजे वापरलेलं मग ते धोत्रात काय करायचं?
आणि पहिले माणसं असे होते
बांधायचं.
त्यातच अशी बांधायच्या गाठी गाठी.
आणि पहिले माणसं असे होते तिथून तिथून बनेलवर जायचं आणि जेव्हा शेर जवळ येईन का तवा ते निरू घालायचा तीन गुंड्याचा.
हा तसेच करायचे.
हा आणि टोपी टोपी पण घालतात.
तोपर्यंत असा तोपर्यंत असा असायचा.
घाण होते म्हणून.
कशामुळे खराब होईल म्हणून?
खराब होईल म्हणून घाण होईल.
घाण होत म्हणून हो. माणसं आली की मग जरा राहायचं असं.
हा.
टोपी पण घालतात आपल्या
असं होत. खाऊ तेवढा असायचा कागदामध्ये खाऊ द्यायचे तेवढं.
आ, दळण त्याच्यामध्ये आणायचे धोत्रामध्येच.
हा. दळण सुद्धा मी आणलंय ग बाई मी तीन
त्याच्यामध्येच आणायचे दळण.
नाही त्याच्या पिशव्या बनवून आणलं ठीक आहे.
साडेतीन पाहिल्या. दळण
पिशव्या नाही असं त्याच्यात वतून बांधून पीठ.
त्याच्यातच वेगवेगळे वेगळे असं
वतून तयार असं धोतर
हा असं बांधायचं.
बांधायचं.
असं धोतर वडणीवाने हासरायचं.
असं पसरायचं.
त्याच्यावर पीठ टाकायचं आणि इकडं असं धरायचं.
पूर्वीची लोक बिगर
हा.
हे ना मी स्वतः भांडे
टेन्शनची राहायची की नाही आता टेन्शन किती आलंय ना?
मग माहित मी बघितले आम्ही कधी केलं ना.
आणले दळून. हे का इकडं टाकायचं आणि हे भाग इथं धरायचा.
हा बरोबर सांगतायत ते.
हा असं बांधायची गाठ.
आणि असं करून बांधायचं असं.
हा.
हा.
असं करून बांधायचं.
ती गाठ झाली दुसरी गाठ.
परत राहिलेलं अजून डबल टाकायचं बांधायचं मग ते डोक्यावर आणायचं.
असं करायचं.
स्वतः मी दळण आणले ते लग्न होस दुसऱ्याच्या गावावरून दळून.
हा मग. आमच्या गावाला अजून तसे करतात काय काय एकदम गरीब आहेत ना ते अजून करतात.
हम्म.
अजून करतात तसे.
गावाला पहिल्या गरिबी श्रीमंती श्रीमंत पहिलं तसंच होत. मी स्वतः
आपल्या इथे
पद्धतच तीच होती म्हणजे
पद्धत हा.
शहरामध्येच बदलले गावात नाही.
पिशवेच नव्हते हो तेव्हा पिशव्याचा हेच नव्हतं
विश्वास नव्हते.
प्रकारच नव्हता.
हम्म.
प्रकारच नव्हता. नंतर नंतर मग ते प्लास्टिक आलं.
खत नव्हतं पहिलं खत नव्हतं.
चपल्या पण तसल्या ह्या कातडी होत्या असल्या प्रकार नव्हते चपल्यांचे.
आता खताला पिशव्या येत्या. कसं होतं कणस धरूनच बी तयार व्हायचं.
हा.
आता कसं आहे सगळं रेडीमेड आणायचं त्याला पिशव्या येत्या आता.
आणि बांगड्या काचेच्या भरायच्या बायका काचेच्या सहा सहा बारा बारा बांगड्या भरायच्या पूर्वी.